मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामध्ये पदासाठी धस मुंडेत होणार रस्सीखेच. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये काल मुख्यमंत्री पदाचा शपथविधी सोहळा पार पडला असून ह्या शपथविधी सोहळ्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामध्ये बीड जिल्ह्यातील भाजपच्या दोन बड्या नेत्यांची नावे येणार असल्याचे सांगण्यात येत आहे. परंतु ह्या दोन नावापैकी कुठल्या तरी एका नावासाठी शिक्कामोर्तब होणार असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. बीडच्या मंत्रिपदासाठी दोन नावे समोर येत आहेत, त्यापैकी एक म्हणजे Pankaja Munde तर दुसरं नाव येत आहे ते म्हणजे सुरेश धस. सुरेश धस आणि Pankaja Munde यांच्यात मंत्रिपदासाठी रस्सीखेच लागणार असल्याचे बोलले जात आहे. कारण पंकजा मुंडेंना मंत्रिपद देण्यासाठी हालचाली सुरू असतानाच देवेंद्र फडणवीस यांची जवळीक सुरेश धस हे वाढत असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामध्ये सुरेश धस यांना देखील मंत्रिपद मिळू शकतं असं देखील बोललं जात आहे. मंत्रिपदासाठी रस्सीखेच होत असल्याचे देखील आता पाहण्यास मिळत असल्यामुळे बीड ह्या ठिकाणी भाजपच्या ह्या दोन नेत्यापैकी कुठल्या नेत्यांना मंत्रिपद दिलं जातं हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीत राजकीय अनुभव जर पाहिला तर Pankaja Munde यांच्याकडे सक्षम असा राजकीय अनुभव आहे, तर दुसरीकडे जर पाहिलं तर सुरेश धस यांच्याकडे देखील गेल्या अनेक वर्षापासून ते राजकारणामध्ये सक्रिय असून त्यांच्याकडे देखील राजकीय जो अनुभव आहे तो देखील दांडगा अनुभव असल्यामुळे हे दोन्ही मातब्बर नेते हे पदासाठी योग्य असल्याचं देखील बोललं जात असल्यामुळे आता देवेंद्र फडणवीस हे ह्या दोन नेत्यापैकी कुठल्या नेत्यांना मंत्रिपदाची माळ त्यांच्या गळ्यामध्ये टाकतात हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर बीड जिल्ह्यातील ह्या भाजपच्या दोन नेत्यापैकी कुठल्या नेत्याच्या गळ्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिपदाची माळ टाकावी असं तुम्हाला वाटतं, ह्याविषयी नेमकं काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.